अरे आता आता
ए मारा माल निसता एवढा आकडा दिसायला लागला वा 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 वा.
अरे लय चिचा आहे हा.
ए चीच म्हणजे ए घे ना आणखी बरोबर घे ना आणखी वर जोर बघा.
ए, मला एक दे. दे ना एखादी दे हा.
पडलं का बघा पडलं बा.
पडली. आणखीन ना मला ए किड्या.
अय्यो.
पडले काय? आईला मलाच नाही का किड्या.
हा ना रे पडलं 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 पडलं.
बाया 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 वाजले काय?
बापाच
आहे? का रे?
नको.
कोणाच्या जोडता कस काय चिचा?
मावशी
हा रोज मी म्हणते कोण येतय कोण येतय, धरले का नाही?
अयो ए मावशी, खायला खायला तोडल्या,
ये
हा दे इकडं दे इकडं, तो टंगडं
खायला.
नाही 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 नाही, माफ करा माफ
चालतं नाही तुला लय मस्ती ना
हा
करा माफ
खायला.
खायला तोडीत होता मग घर.
तुझ्या घरचं आहे काय? तुझ्या बापाच्या घरचा आहे? ए चष्म्या कुठं चालला कुठं चालला?
अहो नाही, ते इकडे चालू होतो, पान प्यायला चालू होतो.
करा. काय झालं मावशी? काय झालं? चीज खाल्ली मग खायचा पदार्थ काय झालं मावशी?
हा तुझा मुर्दा उचलला
काय ऐका मावशी, मावशी ऐका ऐका,
अहो मावशी ऐक.
काय? ऐका
खायचा पदार्थ काय झालं खाल्लं म्हणून?
हा
माझी ती दिसली का? मला चिंता नाहीत का दुसरीकडे? रे
अहो
आपण
तुला काम नाही
मावशी
तुमचीचा भारी आहे बघा.
बघा तुमच्या चिचा बघा बर कसल्या भारी आहे.
बाई मावशी
अरे किती वाया घातल्या. अरे मला विकायला न्यायच्या होत्या त्या, तुम्हाला तुम्हाला सोडायला पाहिजे.
मावशी खावणी तुमची चिंच जणू खाल्लंय चिंचाचे लोणचं असं वाटायला
हा
हा
लागलंय.
हा
इतकं इतकं मन प्रसन्न झालंय मावशी.
तुला ना तो लोणचं करते, तुझं लोणचं करते ना मग तुला आठवण कसं होतंय?
अहो बघा कसले.
ते फेकटवून तिकडं मूर्ती.
अहो काय नाही असं जणू काय तुमचा सफरचंदाचा बाग आहे राव, एवढं तुम्ही कापवायला लागलात
हा
हा
माणसाला.
काय कारण आहे? माझा मातीचा बाग राहतो, तू कारण काय नाही चिंचायला यायला?
पण होय
अहो
घोडीचा काठ घेऊ घेऊ.
होय होय मावशी, आमचं लोणचं केल्यावर कसं लागल त्याला का?
हा
छी.
हे
पुढचं बोलू नको रे,
वाईट बोल नाही, वाईट बोल नाही.
वाईट बोलू नाही.
पुढचं बोलू नको.
पण काय म्हणा मावशी, तुमच्यासारखी तुमची चिंच एवढी आंबट आहे
हा
हा
का आला आंबट तर का आला?
नाही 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 लय गोड आहे.
मावशी, तुमच्या तुमची चिंच आंबट आहे बघा.
हा
हा बाबा बाबो.
कशाला आला? आला कशाला? अरे काय माकडाने खेळ लावलाय, माकड उड्या.
मावशी मावशी
हा
आ लाज मला खाऊ घालता?
ते चौघून बघा. अरे
हाणू नका,
मला खाऊ घालता?
आता काय हाणताय?
अरे तू एक मेल्या मूर्ती
हाणू नका, ते नका.
सुन्या
सुन्या सुन्या
इकडे निघतो यांना तर ग यांचा आता. काय चाललंय?
मावशी ऐका ऐका,
नाही नाही काय चाललंय रे नालायकांनो?
ऐका की.
तुमची परेशानी करून घेऊ नका, आमची करू नका.
हा हा
काय झालं एक बोटू खाल्लं म्हणून काय झालं?
हा
अरे बोटूक नाही, काठाने झोडीचा बापाचा राज असल्यासारखा.
हाताला येत नव्हतं
अहो एवढं वाढलंय, आखं झाड
हा
हा
नाही जोडलं.
तुला लाज नाही, लाज नाही, लाज नाही का तुला रे?
मावशी. मावशी गंमत झाली अशी तुम्हाला सांगू कशी,
ना.
कशी गंमत झाली नसल्यावर चिंता झोडीचा बापाचे वाटले काय?
हाताला येत नव्हतं म्हणून उचलली काठी.
काय बाजारात नेऊ आता इकायला तुम्हाला नेऊ?
नाही आम्हाला नेलं असतं पण आम्हाला कोण घेणारच नाही.
अरे पोर खाना गंमत लावली.
मावशी मावशी नका उचलू काठी, आम्ही तिघांना जर धरलं मनात घेतलं तर तुमच्या चिंचाची सगळी होईल सपाटी.
हा
अगो बाया बाया मला सांगतो काय सपाटे करायला आला माहिती चिंचाची?
मारू नका ना,
बरोबर लाकूड उचललंय चिचा चढा.
चिचाव चढायला लावितो, चिचाव
चला चला
मारू नका,
चढायला लावितो.
लय मारले रे बाबा.
काय चाललंय भामट्यांनो?
हा
लाजा वाटत नाही? लहान टोंगळे आहेत का तुम्ही?
काठी द्या इकडं, मारू नका, मारू नका.
कशाला काटल्या
चिचा घ्या,
चिच घ्या पण
चिंचतो काय मला?
काठी घ्या, चिचा घ्या.
शांत व्हा.
कोण
हा
घ्या पण शांत व्हा.
मला शिकवतो का रे? मला शिकवतो.
हो, मारू नका ना. यो, हा, मारू नका.
ए यार काय
याचं काय चाललंय? याचं माकड, याचं माकड काय चाललंय?
मारू नका. मारू नका ना.
याला धरू दे पहिला.
अहो
कशाला मारताय?
तू सोड, तू सोड, याला धरू दे. याचा लय खेळ चाललाय. काय खेळ चाललाय?
पडला.
काय खेळ लावलाय?
अहो
काय खेळ लावलाय? माया चिंचाच्या चिंचा खाता.
चिंच सापडते मावशी.
हा माणूस म्हणते
ए डांगरे लय मारीन माग चल,
हा
जाऊ दे जाऊ दे, डोक्या बसला काय तुम्ही?
लय मारीन मग मी. हा मला हात लावला की
हा, मारू नका.
काय मारतो? मला मारतो, मला मारतो.
अहो सोडा की.
ऐका,
सगळ्यांना पुरून उरण.
शांत व्हा मावशी,
काय शांत व्हायला सांगतो? मला शांत व्हायला सांगतो?
अहो शांती घ्या.
शांत व्हा मावशी. एवढा जीवाला त्रास करून घेणं बरोबर
हा
हा जा चाल.
नाही त्याच्या त्याच्या बटकामुळं.
बोटका? अरे 10-20 हजार रुपये होते माझ्या बोटका म्हणतो.
हा, एका बोट कसं 10-20 हजार होत्यात काय?
अरे एका चिचाने इकडे मारणार रे तुम्ही लगा लगेच.
काय बोलताय? हा,
काय बोलत आहे? कोणाचं आहे रे बिथरलेला?
अहो हाणू नका ना.
बिथरलेला कोणाचा आहे बिथरलेला?
हा मग काय चाय
हाणायचं म्हातारी
हाणायची का?
सुन्या चर्चेचा तोडल्या तर हिला काय होतं लगेच.
हा
काय कारण येत आहे? माझ्या चिंचेच्या झाडाखालून जायचं सुद्धा कारण येत नाही तुमचं. काय कारण आहे रे
का
आयला चिचा
तोंडायांनो?
तुमच्या जर चिंचाच्या झाडाखालून गेलं तर चिंच बी आमच्यासोबत चलन का अशी?
चिचा चिचा
हा
लगेच चिचा इकेत घेतोय मी.
कोण?
हा,
ए भिकारी म्हणून काट्या घेऊन जोडीत आहे चोर.
हा हा मग काय
लागला मला पाकर दाखवला पैशावाल्याची.
खायला घेतोय म्हणे तर चोरून.
त्याला येतोय तोंडाला माझ्या.
ए या सुन्या हिला सांग बर का, लय उचलून आपटे नाही मिला
हा
कोणाला उचलून आपतो? तो ह्यो उचले नाही,
मग
ते समोर त्याला म्हणलं ना.
तू उचले,
आमचं चाललंय तसं
हा
आमचं चाल.
करू नका येड्यावानी.
हा
हा
मला उचलून आपट ना.
हा तुमचं नाही मावशी, तुमच्याच आम्ही चिंचा खाल्ली आणि तुम्हाला कसं आम्ही उचलून
हा मग
मग
आपतो?
मग मी तेच म्हणले, शेण खाल्लं नाही ना,
हा
हा शेण कसं खाई माणूस, जे खायचे तेच खाईल
अन्नच खाताय ना.
हा,
ना.
काय म्हणत तू? तू लय शाण्यावाने बोलतो काय?
अहो ए ए ही म्हातारी बहिरी काय ऐकू येत नाही. काय म्हणत होता, काय म्हणत होता, काय म्हणत
अरे हा नाही धरून
नाही नाही मला
आता?
काय काय काय?
बी तेच वाटते बरं का,
तेच वाटले ना
मग
तेच वाटायला.
ए
जी काठी
घे.
कोणाला काठी घेता?
हा
कोणाला काठी घेता?
श्या काट्या म्हणलं व्यवस्थित जागेवर ठेवून
हा
हा
द्या.
असं वय
हा
मग
मला शिकवतो काय?
हा
एका टपूत जीव घेणे.
कशाला चिचई मावशी, चिचई चिचई चिचई.
काय काय सच करतो का इकडं? हा अरे किती वेळा सांगितलं, लाज कशी वाटत नाही रे?
ऐका ना तुम्ही मावशी.
ए हाना म्हातारी, हाना
मला हाणता काय? मला हाणता मेल्या मुर्द्यानं, मला हाणता, मला हाणता, मला मारता,
हाना हाना अरे आपल्या चिचलेत ना, हाना हाना.
मला
हा?
कोणाला मला मारतो काय?
म्हातारे बाईला बघून, म्हातारे बाईला बघून मारता का?
कुत्रे तुला तर ना, तुला रोग आला.
हा? हा?
काय वाटलं?
तुम्हाला लाजा वाटतात का? तुमच्या आईच्या वयाच्या आहेत त्या आणि खुशाल त्यांच्यावर हात उचलता.
अगं
हा
सारखा माग
थांबा थांबा, लय लागले लय लागले, थांबा.
भामट्यांनो. हा?
ए लागलेला आहे भरपूर मान्य.
लागले
लागलेला.
काय झालं?
लय हल्ला आता.
हा काय काय तुमचं?
काय झालं आत्या? आत्या काय झालं?
अगं हे भामटे तीन तीन चिचा झोडून न्यायला लागले आणि मला हानी तर मारतात.
अहो
लाज वाटतात का?
तुम्हाला लाजा वाटतात का? लाजा तुमच्या आईच्या वयाची आणि खुशाल
हो मान्य आहे, मान्य
अहो
एकटी बाय बघून मारता का होय रे?
आहे. बरं आईच्या वयाची मान्य केलं
हा?
मान्य मान्य.
आम्ही, पण जरी एक तुमच्या चिचाचं बोट घेतलं तर काय बिघडलं?
हा
काय कारण
ए, काय का म्हणून घेशील? पण आमचं झाड आहे काय म्हणून एकची चुका चिचाचं बुटूक घेतलं
मग?
काय
म्हणजे काय लावायला आलतास काय
अरे
खायची खायची
झाडाला पाणी घालायला तसा एक घ्यायला होय रे? हा?
औषध बारवत उगावले का तू?
खायची वस्तू आहे.
ए,
ए तुला टरकाल येणार नाही, टरकाल काय वाटलं?
तुला काय वाटलं एकटी बाई काय?
किती माणसं हलकट आहे, जे चिचाच्या बोट तुझ्या
हा
अरे आम्ही लाख हलकट पण हलकटाचं खायला यावं नाही, मग स्वतः बी हलकट कशाला व्हायला आलास होय
हा
हलकट म्हणजे हलकट जात.
रे? तोंडात.
होय सुन्या,
हा मारते तर हाणतात. काय सुना सुना लावलंय?
अहो
हे सासूपेक्षा सुनच लय बेकार दिसते का
हा ना,
काय म्हणला?
काय ते खरं.
बेकार दिसते कुणाला बी नाही बेकारवणी करीत. तुम्ही करताच तसं म्हणून काय आम्हाला येड नाही लागलेलं तेव्हा तुम्हाला येड्यावणी करायला.
मी बघितलं बघितलं तर मी घाबरलोच होतो बाबा.
आ
त्याला काय घाबरायचंय?
घाबरला?
हा,
काय घाबरलं? काय
उंदरावणी इतके
हा मग.
घाबरायचं म्हणजे? अरे नकट्या नाकाच्या आणि वकट्या तोंडाच्या, काय घाबरायचंय म्हण तिला. असा एक थोबडात नेऊन देईन तर
अरे हायच ते उंदरावणी इतकुस, त्याला काय घाबरायचं?
ए नीट बोल, उंदीर बिंदीर म्हणू नको, एका फटक्यात पाणी मागायला लावी.
परत जर का बाबा तू आमच्या इथं तुम्ही तिघ पण चिचापाशी दिसले तर पुन्हा माझ्यासारखी वाईट बाई गावात बघितली नसशील बघ.
हा अनोखाशा काठ्या.
सुन्या ऐक ना.
ह्यांची चित्राच जोडून नेऊ मग
हा
काय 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 चाललंय
हा, रातची जोडून येऊ.
नाही
अरे रातची जोडून नेणाऱ्या कान
हा ऐकलं.
मग?
काय कुठे नाही गेले, मला मला सगळं ऐकू येतंय. रातचं जोडून नेणारा रातचाच तुझा मुर्दा इथं गाडीन शेतात कळणार बी नाही.
ए काय लागला कानाला
उद्या उद्या रातच्याला
हा
तुला? एक सांगते, रात्रीच्या आम्ही दोघे इथं राखण करणार आहेत, राखण.
त्याला नाही येणार ना आम्ही,
काय कळलंय?
हा
आम्ही नाही येणार.
काय वाटलं?
हा थुकशीन थुकशीन त्याच्या कानात.
लय लय लोक नाही नाही
काय काय गोष्ट लावली?
हा
लय लय लोकांच्या राखणी बघितल्या, कोणी मका राखतो कोणी काय राखतो, पण सासूना एवढा दिसतात तुम्हाला हे.
गोष्ट लावली काय? हा काय वाटलं मग?
चिचाचा व्यापार आहे आमचा, चिचावर नाही तर कशावर लक्ष ठेवून वय रे? हा
मग एक काम करा ना,
हा काय हा
लाखवाशा काय काम करू?
एक काम करा ना, चिचाचा व्यापार करा आणि लोणचीची फॅक्टरी बनवा,
हा हा
हा
अरे तू कोण आम्हाला सांगणार?
आम्ही येतो घ्यायला मग
सांगणारा.
फायदा होईल, फायदा होईल.
फायदा होईल.
अरे फायदा होय नाही तर तोटा होय ना आमचा, आम्ही बघू कोण तू नकटा आम्हाला सांगणार म्हणे की फायदा होईल फायदा.
आम्ही विकत घ्यायला येऊ ना आम्ही.
अय गबस गबस, लय झालं.
तुमच्या वाचून काय अडत नाही आमचं, पण परत जर का बाबा ह्या चिचापाशी दिसला तर तू ये आणि मी ये, परत सांगितलं नाही म्हणशील बघ.
हा हा डोळ्यात जाईल ना.
कोण म्हणजे शेव आणि येऊ
हा
जाऊ दे ना, कशाला नादा लागतो, चला काय झालं नाही त्याला म्हणलं घरी जाऊ
काय चाललंय? काय चाललंय?
थुकशीन कानात,
आपण,
हा
थुकशीन थुकशीन
हा
घरी जाऊ म्हणलं, घरी जाऊ.
कानातला मार खाशीन.
हा
अहो आम्ही काय लय आता, आम्ही घरी चाललो आता, चला
हा चाललोय घरी.
हा
हा
घरी चाललंय
केला चिताचं केलं वाटोळा निघले लोकांचं वाटोळा करून.
काय वाटत झालं एका
मग
आता का चिटकून देऊ का परत
बुचकानी, राहू दे चला. हा
हा तरी
फांदीला?
हा
काय चिटकून किलोने पैसे द्यायचे, किलोने जेवढे किलो भर तोलड्यात मोलड्यात ना किलोने पैसे काढा.
नाही तर दुसरे येत आहेत काय?
असं
आता तर किलो.
एवढे खालच्या दर्जाची भाषा करू नका.
आता काय खालच्या दर्जाची?
काय आत्या, आत्या मी काय म्हणते जाऊ द्या, नाहीतरी ना लापट सोडलेले गावातले कुत्रे असेच असते.
हा चला जाऊ द्या.
अगं पण आपण तोट्यात जातोय ना.
चला.
काय काय तू वाटत बघू आपण.
त्यांचं खरंय, लापट कुत्र्याचं कसं असतं
काय खरंय? अरे
लाकड कुत्रे. हा
सांगतो एक फरक
लापट कुत्र्याचे तुम्ही.
अरे नको सांगू, ऐकायचं नाही तुला, वक्त
मावशी ऐका ना, एक फरक सांगतो.
डोळ्यात जाय ना ते.
तोंड घेऊन हो तिकडं.
हा काय फरक सांगतो?
हा
लापट कुत्र्याचं कसं असतं, इथं भाकरी मिळेल तिथं भाकरी मिळेल असं असतं, आणि पाळीव कुत्र्याचं त्याला ठराविक भाकर असते,
हा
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 अशातला फरक आहे. मग तुम्ही ठरवा आम्ही लापट का कशी.
अरे तुम्ही लापट कुत्रे, तुम्हाला काय लाज आहेत का? एवढं मारलं तर उभा आहेत.
हा लाज मी म्हणते लाज असतानाच कशा लाजा
नक्कीच नक्कीच.
मग
सोडून दिल्यात म्हणून तरी काय असे आहेत.
हा
हा वळू गावचे.
थोबाड्या घेऊन उभा आहेत, निघाला लागा रस्त्याला. का अजून का मनात आहे काय तुमच्या?
हो इकडं चल, ए इकडं चल निघ, परत
बर बर, काय हरकत
चल
आमच्या रानात पाऊल ठेवायचा नाहीस बघ.
नाही, काय हरकत नाही, बघून घेऊ आपण, चला.
हा
बघून
काय बघून घेशील? धमकी देतो, धमकी देतो.
तुम्हाला कुठे म्हणलं मी, याला म्हणतोय मी बघून घेतो,
मग कोणाला होतं बघून घे?
हा बघून घेतो आम्ही.
चला.
बघून घेतो बघून.
हा चला, हा चला,
ए बघून घेणाऱ्यांनो, कोणाला बघून घेता?
एक एक डझन सुतळी पोत्याची तयारी करा, चला.
हा चला, चला
कशाला? ए जा निघा
अरे
गोन
निघा,
मी आणि तू.
चला,
डझनभर पोत पण ना
चालते वा
हा चला चला
तुझ्या हातापायाचे तुकडे करून ठेवीन.
वा चालते वा.
आता का घालता का लाकूड मग?
चला चला चला.
अरे जा ना, भांडे.
त्या.
हा, चला.
अगं काय नाटक यांचे, नखरे लावलेत यांनी.
काय झालं हे? का कसले तो हे कुठले आहेत नेमकं गाबडे?
अगं इथलेच आहेत कामाना धंदे, याच्या चिचा झोड, त्याचे पेरू तोड, याचे लिंब काढ, त्यांना तेवढाच उद्योग.
मी काय म्हणते आत्या, किती जरी काय जरी असलं ना, एकट्या दोकट्या नका नादी लागत जाऊ. त्या बिनबुडाच्या लेंडकाला काय काम असेल दुसरं गावात तिथं तिथं टपकण्याशिवाय?
अगं पण नादी नको लागत, मग आता ते माझ्यासमोर चिंचा झोडीत होते.
अहो मग खरंय, पण एखादा आवाज द्यायचा ना, पलीकडच्याच बांधायला होते ना मी, ह्यांचं बरोबर सुमार बघितलं असतं, ह्यांना बोलवून घेतलं असतं घरून.
अगं पण बरं झालं ना बाय तू आली, तीन तीन मला मारायला धावले होते, यांना लाज आला आहेत का?
नाही नाही, त्यांच्या आहे ना तिथं घरी जाऊन चांगलं चांगलं संध्याकाळी काम कालवा करायचं चांगलं, त्याच्याशिवाय वटणीवर नाही यायचे.
हा?
असं म्हणजे कोणत्या माणसाला हाणावं कोणत्या नाही हाणावं कळतं का नाही म्हणा?
कालवा
हा भाकरी खात्यात का शेण खात्यात अन्न?
कालवा नाही. अगं नुसतं कालवा नाही, त्यांच्या दोन दोन काठ्या टाकी ते आता तिथे त्यांच्या आई बापासमोर असे वळणं लावलेत का म्हणून.
हा चला तुम्ही.
चल बरं, हा ही काठी मरू दे इथं.